संजय गांधी निराधार अनुदान योजनेबाबत महाराष्ट्र सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील निराधार, विधवा, दिव्यांग, अनाथ, तृतीयपंथी आणि गंभीर आजारांनी ग्रस्त नागरिकांना दिल्या जाणाऱ्या आर्थिक सहाय्यात आता वाढ करण्याचा प्रस्ताव शासनाने मंजूर केला आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थींना दरमहा पंधराशे रुपये मिळत होते. मात्र आता ही रक्कम वाढवून थेट पंचवीसशे रुपये करण्यात येणार असल्याची अधिकृत माहिती समोर आली आहे. सामाजिक न्याय विभागाने तयार केलेल्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळाची तत्वतः मंजुरी मिळाल्याचे वृत्त आहे. हा बदल ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून लागू होण्याची शक्यता असून सुमारे चार लाख पन्नास हजार लाभार्थींना याचा थेट फायदा होणार आहे. ही योजना महाराष्ट्र सरकारने समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना आधार देण्यासाठी सुरू केली होती. अठरा ते पासष्ट वर्ष वयोगटातील निराधार पुरुष, महिला, अनाथ मुले, विधवा, विधुर, गंभीर आजारांनी ग्रस्त व्यक्ती आणि तृतीयपंथीय नागरिक यांना या योजनेचा लाभ मिळतो. पात्रतेसाठी महाराष्ट्रात कायमचा रहिवासी असणे, कौटुंबिक वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादेत असणे, उदाहरण एकवीस हजार रुपयांपर्यंत, तसेच आवश्यक कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. अर्ज तहसील कार्यालयात किंवा ऑनलाईन पोर्टलद्वारे करता येतो आणि मंजुरीनंतर लाभार्थ्याच्या बँक खात्यात थेट पैसे वर्ग केले जातात. सध्या शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर या योजनेची माहिती पंधराशे रुपयांपर्यंतचीच दाखवली आहे. मात्र काही जिल्ह्यात, जसे की छत्रपती संभाजीनगरमध्ये वाढीची अंमलबजावणी सुरू झाल्याचे वृत्त स्थानिक माध्यमांतून समोर आले आहे. त्यामुळे सर्व जिल्ह्यांमध्ये नवीन दर लागू होण्यासाठी थोडा कालावधी लागू शकतो. वाढीव रक्कम मंजूर करण्यासाठी राज्य सरकारने अंदाजे पाचशे सत्तर कोटी रुपयांचा निधी राखून ठेवला आहे. विशेष म्हणजे दिव्यांग आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत लाभार्थींनाही या वाढीचा फायदा होणार आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी जिल्हास्तरावर सामाजिक न्याय अधिकारी आणि तहसील कार्यालयाकडून लाभार्थ्यांची पडताळणी केली जाते. काही ठिकाणी माहिती अद्ययावत नसल्याने किंवा तांत्रिक कारणांमुळे निधी वितरणात विलंब होतो. परंतु शासनाने लवकरच सर्व लाभार्थ्यांना वाढीव रक्कम त्यांच्या खात्यात जमा होईल असा विश्वास दिला आहे. या योजनेतून सर्वात मोठा फायदा समाजातील गरजू आणि निराधार घटकांना होणार आहे. या लोकांसाठी दरमहा मिळणारे हे आर्थिक सहाय्य म्हणजे जगण्यासाठीचा एक आधार आहे. शासनाचा उद्देश हाच की कोणताही नागरिक उपासी राहू नये आणि सामाजिक न्यायाची संकल्पना प्रत्यक्षात उतरावी. त्यामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील वाढ ही केवळ आकड्यांची सुधारणा नसून ती समाजातील दुर्बल घटकांच्या जीवनमानात सुधारणा करणारी महत्त्वाची पायरी ठरणार आहे. मित्रांनो, तुम्ही किंवा तुमच्या ओळखीतील कोणी या योजनेस पात्र असेल तर नक्कीच आपल्या जवळच्या तहसील कार्यालयात संपर्क साधा आणि आपला अर्ज तत्काळ सादर करा.
अर्ज करताना रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्न दाखला, ओळखपत्र आणि बँक खाते तपशील यासारखी कागदपत्रे तयार ठेवा. शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वेबसाईटवर सर्व आवश्यक माहिती आणि अर्जाची प्रक्रिया स्पष्टपणे दिली आहे. योग्य माहिती आणि वेळेवर केलेला अर्ज तुम्हाला पंचवीसशे रुपयांच्या वाढीव लाभाचा फायदा मिळवून देऊ शकतो. त्यामुळे आजच माहिती शेअर करा आणि समाजातील इतर गरजू लोकांनाही या योजनेचा लाभ घेण्यासाठी प्रवृत्त करा. हीच खरी सामाजिक जबाबदारी आहे. शासनाने मदतीचा हात पुढे केला आहे. आता आपण प्रत्येकाने ही माहिती योग्य ठिकाणी पोहोचवणे हे आपले कर्तव्य आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या या नवीन वाढीमुळे अनेकांच्या जीवनात थोडीशी का होईना, पण दिलासा देणारी आशेची किरणे नक्कीच निर्माण होतील.